श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता असे बरेच लोक आहेत बघा की गणपती गणपती आत्ता चालू आहेत आणि गणपतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला योग्य वधू किंवा योग्य वर मिळत नसेल, तुमचा डिवोर्स होऊन तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल किंवा तुमच्या नात्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमचं लग्नच ठरत नाहीये, वय ओलांडून चाललंय, सगळं शिक्षण झालं आहे, सगळं काही झालं आहे, मात्र तुमचं लग्न ठरत नाहीये, त्यासाठी खास उपाय मुलांनी मुलींनी दोघांनी हा करायचा आहे. मुलांच्या आई वडिलांनी करून चालणार नाही, फक्त मुलांनी आणि मुलींनी हा उपाय करायचा आहे. ज्यांना स्वतःसाठी स्थळ हवं आहे त्यामुळे स्वतःसाठी थोडेसे कष्ट हे घेतलेच पाहिजेत. लग्न ही गोष्ट अशी आहे की आयुष्यात जर चांगली झाली, चांगला पती चांगली पत्नी मिळाली तर आयुष्य सुखकर होते, नाहीतर आयुष्याचा जिवंतपणी नरक बनतो. त्यामुळे आपल्याला प्रार्थना करायची आहे की मला चांगली वधू किंवा चांगला वर मिळू दे, जो माझ्यावर अत्यंत विश्वासाने प्रेम करेल, माझ्या अडीअडचणीला उपयोगी येईल, माझ्याबरोबर सतत राहील, माझ्यावर कधीही अविश्वास दाखवणार नाही आणि मला प्रत्येक पावलोपावली साथ देईल आणि लग्नात दिलेली सात वचने तो पुढील जन्म सात जन्म जाऊ दे, पण या आयुष्यामध्ये तरी नक्कीच माझं पालन पोषण, माझं रक्षण, माझ्या मी इतकं त्याच्यावर विश्वास टाकू शकेन, माझी बायको असो किंवा माझा नवरा असो, की त्याच्या विना माझं आयुष्य अधुरं असेल, इतकं प्रेम आमच्या दोघांमध्ये राहू दे, अशी आपल्याला गणपती बाप्पांचरणी प्रार्थना तर करायचीच आहे. शिवाय अनंतचतुर्दशी दहा सप्टेंबर रोजी एक उपाय तुम्हाला सांगत आहे, जो तुम्हाला आपल्या घरातल्या गणपती देवघरातला किंवा तुमच्याकडे बाप्पा बसला असेल त्या बाप्पाजवळ दोन्हीकडेही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय काय करायचा आहे तर उपाय तुम्हाला असा करायचा आहे, एक साधा दोरा म्हणजे ज्याला आपण पुड्याचा दोरा म्हणतो, जो पुड्याला बांधला जातो, कॉटनचा धागा असतो साधा पांढरा, तो घ्यायचा आहे. त्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा मंत्र म्हणत त्याला तुम्हाला सात गाठी बांधायच्या आहेत. किती गाठी बांधायच्या आहेत? सात गाठी. ओम गम गणपते नमः या मंत्रा मंत्र म्हणत सात गाठी बांधायच्या आहेत. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये देवाची हळद जी असते वेगळी, मसाल्याची नाही, देवाची हळद आपण नेहमी वेगळी ठेवतो, ती हळद एका वाटीमध्ये पाणी घालून कालवायची आहे. घट्ट पेस्ट करून तो दोरा त्यामध्ये तुम्हाला घालून पिवळा करायचा आहे आणि तो गणपतीला अर्पण करायचा आहे. हा धागा अर्पण केल्यानंतर ती जी वाटीत हळद उरते त्याने गणपतीला सात तिलक लावायचे आहेत. एक कपाळाला लावा, एक गळ्याला लावा, दोन हातांना लावा, दोन पायांना लावा, पोटाला लावा, छातीला लावा. एकूण सात तिलक तुम्हाला गणपतीला लावायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे सांगितल्याप्रमाणे की मला वर आणि वधू चांगला मिळू दे आणि माझं लवकरात लवकर लग्न ठरू दे. हा उपायाने तीन महिन्यात तुमचा हळदीचा जो समारंभ आहे, हळद हळद चढवल्यामुळे तो होऊन तुमचं लवकरात लवकर तीन महिन्यात लग्नाचे योग जुळून येतील. त्या त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक उपाय सांगते. आता सगळ्या घरांमध्ये गणपती बसलेले आहेत. आता घरातले गेले जरी असले तरी अकरा मंडळांमध्ये जायचं आहे. अकरा गणपती मंडळांमध्ये एक नारळ, फूल आणि खडी साखर एवढंच साहित्य न्यायचं आहे आणि पेढे किंवा लाडू मोदक ह्यातलं काहीतरी न्यायचं आहे. आणि गणपती बाप्पाला लाल फूल, एक नारळ, एकवीस दुर्वा, पेढे, लाडू, मोदक आणि खडी साखर यापैकी काहीही तुम्ही घेतले तरी चालेल. गणपती बाप्पांच्या चरणी व्हायचं आहे. तुमच्या यथाशक्ती दक्षिणा त्यासोबत द्यायची आहे. असे अकरा गणपती तुम्हाला करायचे आहेत. अकरा नारळ, अकरा सगळं साहित्य एकाच दिवशी तुम्हाला हे करायचं आहे. असं नाही की आज दोन केले उद्या तीन केले. एकाच दिवशी अकरा गणपतींना भेट द्यायची आहे आणि प्रत्येक गणपतीजवळ मला योग्य वधू किंवा योग्य वर मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे. याही उपायामुळे पुढच्या गणपतीला तुम्ही जोडीने याल असा नवस तुम्हाला बोलायचा आहे की पुढच्या गणपतीला बाप्पा मी जोडीने तुमच्या दर्शनाला येईन आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्या अकरा गणपतींना नारळ आणि हे साहित्य अर्पण करायचं आहे. तुमचा नवस पूर्ण झालेला असेल त्यामुळे तुम्हाला हे पुन्हा एकदा हे करायचं आहे. आता ज्यांचे लग्न ठरत नाही त्यांना अजून एक उपाय सांगते. गणपतीचे सोडून म्हणजे हे रोज तुम्ही तुळशीला हळदीचे पाणी अर्पण करा. चिमूटभर हळद तांब्याभर पाण्यामध्ये घालायची आहे आणि ती गणपती बाप्पाला अर्पण कराय सॉरी ती तुळशीला ते पाणी घालायचे आहे आणि तुळशी भोवती सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा उपाय ओळीने एकवीस, एक्कावन्न, एक्केचाळीस दिवस करायचा आहे. हा उपाय सुद्धा ज्यांचे लग्न ठरत नाही त्या मुलींनी आणि त्या मुलांनीच करायचा आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज चिमूटभर हळद घातल्याने सुद्धा लग्नाचे योग अत्यंत लवकर जुळून येतात. आंघोळ करताना हळद घालायची, देवाची हळद पाण्यामध्ये आणि बेंबीमध्ये हळद थोडीशी लावायची. रोज करा, रोज करा, एकही दिवस चुकवू नका. हे उपाय जर तुम्ही केलेत तर तुमच्या लग्नाचं वय जरी उलटून गेलं असेल, डिवोर्स होऊन किंवा तुम्हाला काही कारणाने दुसरे लग्न करायचे असेल तर त्या सगळ्यासाठी हे उपाय शंभर टक्के काम करतात. हे उपाय कधीही फेल होत नाही. जे मी लग्नाचे आत्ता तुम्हाला उपाय सांगितले हे शंभर टक्के काम करतात आणि शंभर टक्के तुमचे लग्न या उपायांमुळे ठरते. लग्न करताना विचार काय काय करा हेही थोडक्यात माहिती सांगते. या हा काही उपायांचा भाग नाहीये, पण सर्वप्रथम बघा की तुमच्या म्हणजे तुम्ही आता समजा तुम्ही पती शोधत आहात तर त्या पतीला कोणते व्यसन नाही ना ह्याची सखोल चौकशी करा.
त्याचप्रमाणे दुसरी चौकशी व्यसन झालं. आता दुसरी चौकशी सगळ्यात जास्त आत्ता या जगामध्ये गरजेचा काय आहे तर पैसा. ती व्यक्ती किती कमवते, तिच्या नावावर काय काय आहे. खूप लोक फसवतात की आमच्या नावावर एवढं घर आहे, एवढे गुंठे जमीन आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यातले काहीच मिळत नाही, कारण अर्थातच ते घर वडिलार्जित असते, त्याच्यात विविध हिस्से असतात आणि मग आपण लग्न करून पस्तावतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जागृतपणे मुलींनी बघायच्या आहेत की त्या मुलाचं स्वतःचं असं काय आहे, स्वतःची नोकरी, स्वतःचा व्यवसाय, चांगला चालणारा व्यवसाय, निर्व्यसनी पती, त्याचप्रमाणे त्याचं स्वतः तो किती कॅपेबल आहे तुम्हाला आयुष्यभर सांभाळण्यासाठी, का तुम्ही कमवताय आणि तो खातोय, असं काही घडतंय का हे बघायचं आहे लग्नाच्या आधीच. तो शारीरिक फिट आहे का, सगळ्या बाजूने तुम्हाला तपासण्या करायच्या आहेत. हल्ली याची गरज आहे की तुम्हाला हे सगळं आधी बघायचं आहे. आंधळेपणानं लग्न केलं तर ते आयुष्यभर टिकत नाही, हा माझा स्वानुभव आहे. घाईघाईने केलेले लग्न सुद्धा कधीही टिकत नाही, हा सुद्धा माझा स्व अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला मी हे सांगत आहे की लग्न टिकावं असं वाटत असेल तर तुमच्या नवऱ्याची म्हणजे पतीची शहानिशा अवश्य करा. त्याची कमाई ही चांगली असलीच पाहिजे, तो निर्व्यसनी असलाच पाहिजे, त्याचबरोबर तो विश्वासदायक असला पाहिजे, विश्वासानं तुम्ही त्याच्या खांद्यावर डोकं टेकवू शकला पाहिजे. त्याचप्रमाणे त्याचा स्वभाव हा प्रेमळ असला पाहिजे, त्याने तुमच्यावर कुठलाही अन्याय अत्याचार करायला नको, कोणतीही वेळ आली तरी तुमच्या पाठीमागे तो उभा असला पाहिजे, तुमच्या यशात त्याने आनंद मानला पाहिजे, ना की तुम्ही पुढे चालला आहात हे बघून त्यानं काहीतरी कारस्थानं केली पाहिजेत. या गोष्टी खूप आवश्यक आहेत. लक्षात ठेवा, लग्न हा एक जुगार आहे म्हटलं तरी चालेल, लागला तर खूप चांगला लागतो, ना तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. त्यामुळे लग्न करताना आलं स्थळ आहे परदेशातलं करून टाकूया करू नका. खूप वेळा शहानिशा करा, त्या मुलाशी एक एक किमान सहा महिने लग्नाला वेळ द्या. सहा महिने त्या मुलाला किंवा त्या मुलीला पारखा, तुमचं चांगलं जमत आहे की बघा, त्यांच्यातले गुण अवदोष जे काही आहेत ते तुम्हाला आधी माहिती असू दे, जेणेकरून नंतर तुम्हाला भावी आयुष्यात या सगळ्याचा त्रास होणार नाही. एक स्त्री म्हणून आणि एक अनुभव म्हणून तुम्हाला एकच सांगू इच्छिते की पती हा समजूतदार, प्रेमळ, आपल्यावर विश्वास ठेवणारा, आपल्या गोष्टी ऐकणारा आणि कमवता असावा. आपली फॅमिली व्यवस्थित चांगली पोषण तो करू शकेल, चार पैसे सेव्हिंग करू शकेल आणि चार पैसे तुम्हालाही व्यवस्थित देऊ शकेल असा पती आपल्याला शोधायचा आहे. नुसत्या पैशानेच नाही तर सांगितल्याप्रमाणे शरीराने आणि मनाने सुद्धा तो फिट असला पाहिजे. त्याला कोणती औषधे चालू नाहीत ना, त्याच्यावर काही आजार चालू नाहीत ना, हे सगळं तुम्हाला आधी बघायचं आहे. नंतर हातामध्ये काही उरत नाही, पुन्हा सगळं फिसकटतं आणि पुन्हा सगळ्या आयुष्यामध्ये आपल्याला त्याच त्याच गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे लक्षात ठेवा, लग्न करताना विचार करून करा. तीन महिने तुम्हाला लग्न ठरण्याचे उपाय, तीन महिन्यात लग्न ठरलं असे उपाय मी आज सांगितलेले आहेत, ते अवश्य करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. बोलताना काही चूक झाली असेल तर माफी असावी, मात्र हे सांगणे आवश्यक आहे की नुसतंच माझं लग्न झालं पाहिजे हे म्हणू नका. एक वेळ एकटे राहिलेले परवडते, मात्र चुकीचा जोडीदार आयुष्यात आला तर आयुष्यभर पश्चाताप करण्याशिवाय काहीही हातात उरत नाही. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.